एका दुरी तिरी आणि डायरेक्ट बादशाह आहे तो तो बादशाह आहे, तो तुरूप नाहीच आहे, तो कुठेही असा माणूस आहे तो.
हम्म.
आणि ह्या त्या तिघांमुळे आणि अमय दा अमय खोपकर कुठेही हा कुठेही लागतो तुरूप, त्या तुरूपमुळेच आम्हाला हुरूप आलाय असं म्हणूया.
म्हणजे तुरुप तोच की जो कुठेही सिक्वेन्स
तर आणि अमय दादा मला म्हणायचं या लोकांमुळे ना ये रे पैसा वन एक वेगळा खरंच आहे आणि हुरूप आणला होता आणि मजा आली होती. आणि त्याच्यानंतर सिद्धार्थ तो टू पॉईंट ओ मी नेहमीच म्हणतो की एक कॉन्फिडन्स लेवल, एनर्जी लेवल ज्या पद्धतीने या लोकांनी पुश केलं आहे, म्हणून आता हा तीनपर्यंतचा प्रवास आहे. मजा येते या लोकांना काम करताना. पुन्हा एकदा आठ वर्षांनी आम्ही सन्नी, बबली आणि आदित्य हे तीन हे तीन लोक मॅडनेस करायला किंवा जर मॅडनेसने तुमचं मनोरंजन करायला येतात, त्यामुळे खूप मस्त वाटतं.
आदित्य.
आम्ही जेन्युइनली तू बोलतो ना की मैत्री, तीन मित्र एकत्र आले की खरंच काहीतरी वेगळं होतं. आमच्या तिघांच्या आयुष्यात ये रे, आमच्या चौघांच्या आयुष्यात ये रे पैसा आल्यामुळे एक काहीतरी छान वेगळं घडलं होतं आणि म्हणून आम्ही अजूनही ही मैत्री अबाधित आहे आणि ती आयुष्यभर आहे.